ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा बौद्धगया येथील विहारात बौद्ध भिक्खूचीच नेमणूक करण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे करण्यात आली आहे यावेळी चंद्रकांत मडिखांबे अनिरुद्ध वाघमारे प्रशांत गोनेवार विनोद इंगळे अतिश बनसोडे विक्रांत गायकवाड सुरेश देशमुख विजय गायकवाड रोहित लालसरे आरती पारसकर विजयकुमार उगडे नवाज सय्यद किरण साळवे विशाल जेट्टीथोर रविराज पोटे बबन गायकवाड गंगाराम गायकवाड बबलू गायकवाड रवी थोरात पाटसकर आदीजण उपस्थित होते नमस्कार आपल्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या पंधरा दिवसापासून बुद्धगया येथे काय ब्राह्मणी वर्चस्वानी तथागत महाकरुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जन्मस्थळी ब्राह्मणांनी अतिक्रमण करून त्या ठिकाणी पूजा अर्चा बऱ्याच दिवसापासून चालू होता त्याच्या विरोधात भारतीय बौद्ध समाज आणि बौद्ध भिक्खू यांनी त्या ठिकाणी उपोषण सुरुवात केलेली असून एकोणीसशे एकोणपन्नासला एक कायदा पारित करण्यात आलेला होता तो कायदा तो कायदा दोघांनाही समसमान असं पूजा करण्याचा अधिकार दिलेला होता आताच्या आमच्या बौद्ध समाजाच्या वतीने त्या ठिकाणी जो उपोषण चालू आहे जो आंदोलन चालू आहे तो कायदा रद्द करून आम्हाला तो पूर्ण बौद्ध गायाचा जो महाविहार अस्थिविहार आहे तो आमच्या ताब्यात वेळा यासाठी जे आंदोलन चालू होता त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय जिल्हा अधिकारी साहेब यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहोत की मा हा निवेदन माननीय राष्ट्रपती महोदय यांच्या परत पाठवून तो कायदा तुरंत रद्द करून तो महावी बौद्ध तो महा विहार आहे तो बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावा याचं कारण असं आहे हिंदूंचे जे मंदिर आहे त्या ठिकाणी हिंदूंचे पुजारी आहेत मुस्लिमांची जे मस्जिद आहे त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे मौलवी असतात जैनचे जे मंदिरं असतात त्याच्यामध्ये जैन समाजाचे पुजारी असतात मग फक्त बौद्धांच्याच ह्याला का तर या बौद्ध समाजाचा विचार त्यांचा भावनांचा विचार व आचार करून आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत माननीय महामहीम राष्ट्रपती यांना विनंती करत आहोत की एकोणीसशे एकोणपन्नासचा तो कायदा रद्द करून सदर तो वृद्ध विहार बौद्ध समाजाचा ताब्यात दावा ही आमची निवेदन कलेक्टर साहेबांना दिलेली आहे धन्यवाद